डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. गेली काही वर्षांपासून रखडलेल्या आणि नागरिकांचा जिव्हाळ्याचा प्रश्न बनलेल्या केडगाव येथील प्रभाग 16 मधील शाहूनगर बसस्थानक ते हजारे घरापर्यंत रस्ता मजबूतीकरण आणि डांबरीकरणाच्या कामाला सुरुवात झाली आहे. माजी नगरसेवक सुनील मामा कोतकर आणि संदीपदादा कोतकर युवा मंचच्या पाठपुराव्यातून खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या निधीमधून या रस्त्याचं काम मार्गी लावण्यात आलं आहे. रस्ता डांबरीकरण कामाचा शुभारंभ उद्योजक सचिन आबा कोतकर यांच्या हस्ते झाला. मागील काही वर्षापासून केडगावकडे दुर्लक्ष करण्यात आल्यामुळे अनेक विकास कामं प्रलंबित राहिली. मात्र स्थानिक नगरसेवक आणि संदीपदादा कोतकर युवा मंचच्या वतीनं खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्याकडे पाठपुरावा करून निधी प्राप्त करून विकास कामं मार्गी लावली गेली आहेत. केडगावकरांचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्नशील असून यापुढे प्रलंबित विकास कामं तातडीनं पूर्ण केले जातील, असं उद्योजक सचिन आबा कोतकर यांनी सांगितलंय.
वार्ड क्रमांक 16मध्ये या ठिकाणी खासदार सुजयदादा विखे यांच्या प्रयत्नातून, त्यांच्या निधीतून व 10 लाखाचा रस्त्याचं डांबरीकरण कामाचा शुभारंभ झाला आहे. त्यासाठी प्रयत्न सुनील मामा कोतकर व संदीप दादा कोतकर युवा मंचच्या वतीने याचा प्रयत्न करून आता इथून पुढे वेळोवेळी केडगावात जे काय 16 नंबर वार्डामध्ये जे काय विकासाला चालना मिळत नव्हती, ते आता हळूहळू आम्ही ह्या खासदारांच्या निधीतून आम्ही चालना द्यायचं काम करतोय आणि इथून पुढेही वेळोवेळी आम्ही काम करायची सुरुवात ठेवणार आहोत.
शाहूनगर परिसरामधील शाहूनगर बस स्टॉप ते हजारे घरापर्यंतच्या रस्त्याचं काम सुनील मामा यांच्या प्रयत्नातून व संदीपदादा कोतकर युवा मंचाच्या प्रयत्नातून खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्या विकास निधीतून आणि संदीपदादा कोतकर यांच्या मार्गदर्शन या कामाचा शुभारंभ आज सर्व नागरिकांच्या सोबत सचिन आबांच्या हस्ते झाला. आणि जी काय 16 वार्डातली असन केडगावमध्ये जी पोकळी विकास कामाची पोकळी निघली होती ती भरून काढण्याचं काम आम्ही संदीपदादांच्या मार्गदर्शनाने करणार, एवढी मी सर्व नागरिकांना ग्वाही देतो. आणि
माननीय आबा यांना एक विनंती करतो, जसं इतर ठिकाणचे काम चालू आहेत, मामांकडे काम चालू आहे, जालू शेटकडे, मनोज दादाकडे आहे, तसं आमचं बी एक आमचा एक पांदितला रस्ता तेवढा करून द्यावा. म्हसोबा चौक ते जय मल्हार लॉनपर्यंत आबांनी तेवढा प्रयत्न करू.
ही रिक्वेस्ट
रस्ता आम्हाला द्यावा एवढ्या आबांना सगळ्यांसमोर विनंती करतो.
आज केडगावमध्ये प्रभाग क्रमांक 16मध्ये आज खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्या माध्यमातून केडगावमध्ये जवळजवळ आज 1.25 कोटीचे कामांचे उद्घाटन झालेले आहे. तसेच संदीप कोतकर माजी महापौर संदीपदादा कोतकर यांच्या प्रयत्नाने तसेच सचिन आबा कोतकर यांच्या मार्गदर्शनाने आज आम्ही प्रभाग क्रमांक 16मध्ये जवळजवळ एक 1.25 कोटीचे कामांचं उद्घाटन केलं आहे. तसेच मागील 4 वर्षामध्ये जो विकास कामांचा जो खोडा घातलेला होता आत्तापर्यंत, त्याला आम्ही नवीन जो उजाळा देणार आहोत.
या प्रभागातील विकास कामं मार्गी लावण्यासाठी खासदार विखे पाटील यांच्याकडून 1.5 कोटी रुपयांचा निधी प्राप्त झालाय. विकास कामांमध्ये आलेली मरगळ बाजूला करून प्रलंबित प्रश्न सोडवण्याचं काम हाती घेतलं गेलंय. रस्त्याचं काम प्रलंबित असल्यामुळं ग्रामस्थांना अनेक अडचणींना तोंड द्यावं लागायचं, मात्र हा प्रश्न आता मार्गी लागलाय. माजी महापौर संदीप दादा कोतकर यांच्या मार्गदर्शनाखाली जनतेचे विविध प्रश्न सोडवण्यासाठी कटिबद्ध असल्याचं माजी नगरसेवक सुनील मामा कोतकर यांनी सांगितलंय.
आज आपण या ठिकाणी आत्ताच सचिन आबा कोतकर यांच्या हाताने आपण नारळ फोडून केडगावमधील विकास कामाला आपण सुरुवात केलेली आणि जवळपास केडगावमध्ये वार्ड क्रमांक 16मध्ये जवळपास 1.5 कोटी रुपयाचा निधी सुजयदादांच्या माध्यमातून संदीपदादा कोतकर यांच्या मित्रमंडळाच्या वतीने व स्वतः मी सुनील कोतकर यांच्या पाठपुराव्याने हा निधी आम्ही केडगावमध्ये आणलेला आहे. आणि इथून मागं जे अंतर पडलं होतं, जे विकास कामाला जे खोडा पडला होता, सर्व जनतेने पाहिलेलं आहे, अक्षरशः कुठंही डांबर पडत नव्हतं. पण आहे ना, संदीप दादा आणि सुजयदादांच्या म्हणजे मार्गदर्शनाखाली आम्ही केडगावचा विकास करीत राहू. आणि यापुढं ठिकठिकाणी अजून इंदिरानगर असेल, प्रत्येक भागामध्ये सचिन आबांनी पाठपुरावा केला आहे, तर आम्ही ते विकास कामं करीत राहू अशी सर्व म्हणजे मतदारांसमोर गवाही देतो.
यावेळी उद्योजक जालिंदर कोतकर, नगरसेवक मनोज कोतकर, सविता कराळे, अशोक कराळे, जयदत्त खाकाळ, पोपट कराळे, भूषण गुंड, निलेश सातपुते, रामदास काकडे, सुरेश शेळके, महेश दळवी, अनिल भोर, भाऊ तापकिरे, रामदास सातपुते, धीरज पाटील, राहुल जगताप, रोनित कोतकर, शुभम कोतकर, पंकज शिंदे, सोनू हजारे यांसह परिसरातील ग्रामस्थ आणि महिला मोठ्या संख्येनं हजर होत्या. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.